मित्रांनो, समोर बघतो पाखऱ्या, पाखऱ्या आणि जिगर आहे इथे बघा, बालचा जिगर आणि पाखऱ्या. फर्स्ट टाइम आपली गाडी पळतो ना पाखऱ्या आणि जिगरची.
हो, फर्स्ट टाइम.
नि नियोजन कोणी केलेलं आहे आजचा?
काकांनूच नियोजन केलंय, त्यांचा फोन आलता. ते आम्हाला तसं दुर्की पैरा असतंय काड्डे मानवल्याची, त्या तो बैल गेले जालन्याला, त्यासाठी आम्ही ती गाडी हाकलतोय.
आणि दुडकी मागच्या मैदानात दुडकी आणि पाखऱ्यानं आपला पळालेला.
हा, त्यांना ती गाडी लय पलतय, तीन चार गुलाल झाले उजवी साईडला, एक डावी साईड हाकलले, त्यांनी मार खाल्ला.
आणि आणि येत्या काळात कधी दिसेल का आपल्याला दुडकी आणि पाखऱ्या?
नाही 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 का तर दुसरा अड्डा होईल दसऱ्याच्या दिवशी, तर मग तीच गाडी आमची पडणार.
का कोणत्याशी शर्यत जमले आपले?
शरद काय कर्जतवाल्यांची जमले, नाव दिलता तर नाव फिरवलं त्यांना आपलं.
आणि या मैदानात आपल्या किती शर्ती झाल्या सध्या? आता प्रत्येक मैदानात आपल्या पाखऱ्या दिसतो.
या मैदानात बोला चार पाच शर्ती झाले, एक शरद पडली आपली.
मित्रा, नक्की शर्यत झाल्या, आपण भेटू. इथं पाखरे आणि इथं जिगर आहे बालचा. दादा, जिगर आणि पाखरे याचे पहिले कधी पळालेलं का?
नाही नाही, पहिलीच बार गाडी केली आत्ताच.
आणि मागच्या सीझनला जिगरचे गुलाल किती आलेले आता?
गु- गुलाल तर मोजले नाही, तरी पण चाळीसच झाले असतील.
हे बिनजोडलाच असतो ना कधी पण.
हा, बिनजोरलाच.
आणि आजचा आता नियोजन कसं झालेलं आपला पाखऱ्याचा आणि जिगरचा?
पाखऱ्याचा ते पाखऱ्यावाल्या बैल मागलेला, तर मग आपला पब्लिकचा आहे आणि तो आतून पलतो.
आणि कोणाच्या नावात दादा बैल पळतो आपला?
आपला पलतो आई गावदेवी प्रसन्न शत्रुघ्न मुकुंद म्हात्रे, भालगाव.
नक्की दादा, शुभेच्छा शर्तीसाठी आणि शर्यत झाल्या आपण नक्कीच भेटू.
चालेल,
धन्यवाद दादा. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, फर्स्ट टाइम आज जिगर आणि पाखरे पळाला आणि गुलाल मिळवला दादा, काय बोलता?
कसं माहिती आहे का, ते योगा एक जुलून आलं आणि पाखरेवाल्याही पायरा मागितला आणि आपण कसा नाही बोलत नाही. ते आमचे नोरा पटेल आमचे मित्र आहेत, त्यांचा नंद्यापालाचा आमच्या सुलतानमध्ये बालच्या.
आणि दादा, आजचा नियोजन कोणी केलेलं आपला?
आमचा शत्रुघ्न मुकुंद म्हात्रे, दिनेश दुधकर, ऋतिक पावशे हे बैलाचं नियोजन करतात. अविनाश सालवी.
दादा, गाडीचा स्पीड कसा वाटला आजच्या?
स्पीडला होता, अंतर जास्ती झाला म्हणून बैला मारलीच नाही.
आणि दादा, दिनेश दुधकर म्हटलं एक मैत्री दुनियातील राजा माणूस, त्यांच्याबद्दल दादा काय बोलता?
हा, ते आमच्या आत्याचाच पोरगा आहे.
आणि चंदर आणि जिगर आपल्या येते काळात दिसेल का कधी?
दिसेल भाई, पाच शर्ती लगातार पलवलीला ना, एक पण हारली नाही चंद्रानी जिगर.
चंद्र आणि जिगरच्या पाच शर्ती झालेल्या का?
हा, एक पण हारली नाही.
दादा, त्यातील एक आठवण येते शर्यत सांगा ना.
आठवणीतील अं, आणि ते कशी रेशलला बघून रेशल सोडलेली पहिला, नंतर ते आपल्याला सांगितलं गाडी काढू, तर ती खिडकाळीला गाडी झाली शिवा मात्रेशी.
आणि दादा, बालगाव म्हटलं तर बालगावचा सर्वात पहिला नंदी बोलला तर आपण काय बोलता? खऱ्या अर्थाने त्या नंदीने गावाची वेगळी ओळख केलेली आहे बैलगाडा क्षेत्रामध्ये.
आदिप आहे ना, आदिप बिंजोरलाच पळतो शंकर. सुलतान आहे दुसरा नवीन छोटा सुलतान.
अं, त्या नंदीबरोबर एखादा फेरा बघायला मिळेल का आपल्याला? गावातीलच नंदी आहे.
सुलतान सोबत दोन केल्यात ना.
दोन शर्ती झाल्यात ना?
हा, झाल्यात.
हे दादा, तेव्हा आता आता आपण बघतो का भरपूर मोठ्या मोठ्या रकमेवर शर्ती होतात आपल्या. आणि दादा, याच्या पहिले शर्ती कशा व्हायच्या एकदम पहिले?
एकदम पहिले व्हायच्या अंड बालदी, माझ्या माहितीत अंडे आणि बालद्याच व्हायच्या. आणि लावलं तर लावलं हजार दोन हजार, तेव्हा पैसे नव्हतं लावत कोणच.
आणि दादा, आता असं वाटतं का बैलगाडा क्षेत्र कुठेतरी गरिबांचं नाही राहिलं?
गरिबांचा राहिलाच नाही बैलगाड क्षेत्र, कारण का याच्यात लोक सट्टा लावतात. शिवाय बैल प्रत्येक जण मान ज्या आणि जो समजा गरीब आहे तो पाच हजाराची अकलतो.
आणि दादा, या क्षेत्रात आहे ना सर्वांना मिळून मिसळून आपल्याला एकत्र यायला लागतो. एक नंदी पळतो म्हटलं तर त्याच्या मागे पाच सहा जणांची मेहनत असतो कुठेतरी.
आमची सात आठ गावची लोक आहेत, पोरं आहेत म्हणजे या नंदीच्या मागे.
तर त्यांच्याबद्दल काय बोलता दोन शब्द?
त्यांच्या ते आमच्या घरचेच आहेत बघा. भगवान कोंडिलकर आहे, कल्पेश माली पोशीचा आहे आणि ते बदलापूरचे आहेत.
आणि दादा, आपला ड्रायव्हर असतो सुरत दादा, त्यांच्याबद्दल काय बोलता?
सुरज दादा नव्हता ड्रायव्हर, आपला भास्कर असतो ड्रायव्हर.
त्याचं नाव आहे ना मुंबईमध्ये भरपूर आहे.
सुरज दादा कधी बसतो, पण जास्ती करून भास्कर बसतो आमचा. आवी सालवी आवी वसाचा बसतो ड्रायव्हर.
आणि दादा, आता नियोजन कसं असतो बैलाचा घरी? दररोजचा नियोजन कसं असतो जेव्हा शर्तींना नसतो तेव्हाचा?
शर्तीला नसतो तेव्हा चालवायला नेतात ना. ह्यो भगवान कोंडिलकर येतो बदलापूरशी, तो शत्रुघ्न म्हात्रे, अरविंद म्हात्रे, शैलेश म्हात्रे हे चालवायला नेतात.
आणि दादा, अजून कुठल्या कुठल्या नंदीमध्ये आपला नंदी पळालेला आहे?
आपला नंदी लय बैला पळाले इथेच हल्ली मला वाटतं वीस एक शर्ती गुलाला आता इथेच याच मैदानाला आत्ता.
रेडगरला या सीझनला.
हा, इथे
आणि दादा, पाठीबद्दल काय बोलता? आता मुंबईमध्ये सध्या एकच पाठी आहे रेड.
नाही पार्टी, या पार्टी लकी पार्टी म्हणजे काही लोक सांगतात ती पार्टी बरोबर नाही. ज्या बैलाला चिकाचीच असेल, गुलालच घ्यायचा असेल, ती पार्टी कशी का असली तरी बी गुलालच घेतो.
ज्या बैलाच्या पळण्याची धमक असेल, हा धमक पाहिजे फक्त.
दम धमक पाहिजे.
आणि दादा, अजून कुठले कुठले नंदी आहेत आपल्या दावणीला?
आमच्या दावणीला आहे शूटर आहे, जादू आहे, चंद्र आहे, लिमजा आहे, अंजीर आहे.
हे भरपूर नंदी आहेत.
लिमजा अंजीर टॉपचंच आहे, चंद्र आहे टॉपचा. शूटर आताच घेतले, आदात आहे.
असं आहे. आणि दादा, याच्यात आणि आपला नंदी हे दोन्ही एकत्र कधी?
आता तीच पलवाशी आहे.
आता दुसरी शर्यत आहे का? नक्की दादा, धन्यवाद. आणि पुढची पण शर्यत जिंकेल हीच आशा करतो. धन्यवाद दादा.
धन्यवाद.